कारण की माणसाने मेन काय असतं भाऊ माहितीये का, मालकाने चांगलं राहिलं ना सगळ्या गोष्टी होतात.
हं,
व्हायला पाहिजे, माझी पण अशी अपेक्षा आहे. आज सांगायला गेलो तर जो maharastra गाजवलाय मथुरने आणि महबूबने, आज त्या महबूबला आज आमच्या ते खांद्याला खांदा लावून एकत्र आहेत.
हं, हं,
जसे दीपक शेठ पाटील झाले आमचे, कान्हा पाटील झाले, ज्ञानू ठाकूर झाला, म्हणजे सगळ्यांवरच प्रेम आहे माझा.
हं,
उजवे खांदाने पब्लिकचं जे बेताज बादशाह बोलतायत, आज पब्लिक तोडून मथुर पळतोय हे पूर्ण दुनिया बघते.
हं, हं,
आणि जर माझ्या उजव्या साईडनं मथुर पळतोय तर तुमची जबरदस्ती नाही ना का डाव्या साईडनं मी पळावं. जे डावी साईडने पळतात ते उजव्या साईडला येतात.
हं,
जे मोठेपणा करतायत ना, आता सोनारपाड्याचं सोन्याच जयेश पाटलांनी काही दिवसापूर्वी मुलाखत दिली का धमाका लवकरच सोन्या फोडणार, तर आम्ही पण ती वाट बघतो का बाबा कधी येतोय मैदानात जयेश पाटील.
हं, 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 हं,
जर आपण त्याशी जर त्यांनी नाव दिला डाव्या साईडनं तर मी लगेच फिरवणार त्याच्यावर नाव, कोणताही मैदान असू द्या, सोन्या असेल, बकासूर असेल, जरी मी जितलो, मी हात जोडून सगळ्या प्रेक्षकांना, जेवढे माझी फॅन फॅमिली असेल त्यांना सांगेल कोणत्याही प्रकारचा कालवा या मैदानामध्ये चालणार नाही.
हं, हं, हं. बर.
कारण की आम्ही असतो एकामेकाच्या, आम्हाला तोंड बघायचे आहेत, आम्ही राहतो शेजारी शेजारींना कुठेतरी नाता गोता निघतो.
हं, हं,
मग त्याच्यामुळे मला असं वाटतंय की मी ज्यांच्याशी पण शर्यती करेल त्यांच्याशी प्रेमाने आणि आनंदाने करेल.
हं, हं,
त्यांनी जे जे सांगितलं ते ते पूर्ण केलं. डाव्या साईडनं पण पळून आम्ही जिंकलेलो आहे. आज दोन दोन वेळा पराभव झाल्यानंतर गटाला आम्ही आनंदाने निघतो आणि आम्हाला आनंद, जी फॅन फॅमिली आहे, जी हरल्यानंतर जे सोबत राहतात, आमच्या जो क्राऊड असतो त्यामध्ये आम्ही भरपूर खुश असतो. तर मी कशासाठी नाराज होऊ? दुसरी गोष्ट, आता सूर्या आणि एक बैल होता, त्याच्यासोबत पण गाडी झाली, पराभव झाला.
हं.
आम्ही काय केला, त्यांच्याशी हात मिळून निघून गेलो.
टाक फक्त.
कधी त्यांना हिनवला पण नाही का आमच्याशी डबल शर्यत करा म्हणून.
बर.
त्यांना विचारा तुम्ही, कधी कोणीही विचारावा का त्यांना एक कॉल तरी केला का आम्ही आमची शर्यत करा डबल, का चान्स द्या आम्हाला.
हं, हं, हं,
कधी कधी काय होतं, आपण प्रेक्षकांसाठी आपल्याला भले गाडी हार जीत काय होईल ते होईल, पण प्रेक्षकांसाठी आपण जिंकतो ना, त्यासाठी गाडी एकत्र पळवायला काय हरकत आहे आपल्याला.
हं, हं, हं. बर.
हा, म्हणजे पळेल गाडी, ती पण पळेल.
कारण तू.